नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णयाअंती केंद्र सरकारमार्फत मोठे आश्वासनात्मक पाऊल घेण्यात आले आहे. सध्या जुनी पेन्शन योजना सुरू असणारे राज्य. सध्या देशामध्ये पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, पंजाब या 5 राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना सुरू आहे. सदर राज्यांनी NPS प्रणाली रद्द करून परत जुनी पेन्शन योजना सुरू केली आहे. जुनी पेन्शन योजनेबाबत केंद्र सरकारचे ऐतिहासिक निर्णय. पेन्शनबाबत दाखल याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हा कर्मचाऱ्याचा विशेषाधिकार नसून त्यांचा हक्क आहे. पेन्शन हा वृद्ध काळामधील आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेचा विषय आहे. यामुळे सरकारला जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. 2026पासून जुनी पेन्शन. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर केंद्र सरकारमार्फत असे जाहीर करण्यात आले आहे की 2026पासून जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे लवकर जारी केले जाईल असे निर्देश देण्यात आले आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना देखील निवृत्तीनंतर सामाजिक व आर्थिक सुरक्षा प्राप्त होणार आहे. याशिवाय सन 2029मध्ये लोकसभा निवडणूक होणार आहे. त्या अनुषंगाने जुनी पेन्शन हा राष्ट्रीय पातळीवरचा मोठा विषय होणार असल्याने सरकारला याबाबत उचित निर्णय घ्यावाच लागणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.